नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आता नुकतंच EFTचे टेक्निकवर मी व्हिडिओज शेअर करायला सुरुवात केलेली आहे. EFTची वेगळी प्लेलिस्ट केलेली आहे, ज्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी ॲड होत राहतील, सो ते बघा. पण आज ह्या व्हिडिओमध्ये मी दोन टेक्निक्स कंबाईन करून कशा करायच्या हे सांगणार आहे. आपण EFT वेगळं पण करू शकतो आणि त्याच्याबरोबर Ho'oponopono पण करू शकतो. हे दोन्ही जेव्हा आपण एकत्र करतो ना, तर काही बाबतीत ह्याचे अगदी मिरॅक्युलस रिझल्ट्स येतात. सो म्हणून आज Ho'oponopono, कारण त्याचे पण खूप व्हिडिओ केलेले आहेत, खूप वेगवेगळ्या तऱ्हेने समजवलेलं आहे, कारण Ho'oponopono हे थोडं समजून घ्यायची गरज आहे. नुसतंच त्या हे म्हणणं बरोबर नाही, ते त्याची काय भावना आहे, का आपण ते I am sorry, please forgive me, thank you, I love you म्हणतो. तर तुम्ही कधी बघितलं नसेल तर त्याचे व्हिडिओ जरूर बघा सगळे. आणि आता आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन्ही एकत्र कसं करायचं, कारण खूप Ho'oponoponoचे स्टेटमेंट म्हणायला अगदीच सोपे आहेत, तर आपण हे एकत्र कसे करतो आणि त्याचा फायदा काय हे बघतोय. तर EFT मध्ये आत्ता जसं म्हणलं Emotional freedom technique tapping पण म्हणतो आपण, तेव्हा आपण एनर्जी मेरिडियनच्या काही पॉईंट्सवर आपण टॅप करतो आणि तिथे अडकलेली जी एनर्जी बॉडीमध्ये ऊर्जा आपली अडकून बसते, नकारात्मक विचार जे असतात, स्ट्रेस असेल, गिल्ट असेल, राग असेल, हे सगळं आपल्या ऊर्जा एनर्जी बॉडीमध्ये दिसतं. मग त्याचे आणि मग शरीरावर सुद्धा त्याचे परिणाम होतात. तर इथे आपण त्या एनर्जी मेरिडियनच्या पॉईंटवर जेव्हा टॅप करतो तेव्हा आपण आपल्या शरीराला एक शांत राहायचं सिग्नल देतो, आपलं कॉर्टिझॉल लेवल कमी होतं आणि त्यामुळे आपल्याला बरं वाटतं आणि ती जी भावना अडकून राहिलेली आहे ती सोडवायला मदत होते. तर हे बऱ्यापैकी आपण Emotional freedom technique म्हणजे या त्या भावना आपण हे करतो आहे. पण Ho'oponoponoमध्ये बघा की आपण असं म्हणतो की एक तर 100% जबाबदारी घेतो आपल्या आयुष्याची, आणि हे कशामुळे मला वाटतं आहे ते मला माहिती नसलं तरी मला आपण आपल्यापेक्षा एखाद्या शक्तीला ती परवानगी देतो आहे की आपलं जे अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रॅमिंग बदलायचं आहे आणि ते बदलेलच ती शक्ती जी आपण मानतो, देव असेल, युनिव्हर्स, काही जे तुम्ही म्हणा, म्हणून आपण नंतर thank you आणि I love you म्हणतो आहे. सो हे खोलवर आपण स्वच्छता करतोय असं म्हणा, टू सेट राईट. Ho'oponoponoचा अर्थच असा आहे की ज्या काही चुका झाल्या असतील त्या आपण त्यातनं बाहेर यायचा प्रयत्न करतो आहे. तर बऱ्याच वेळेला बघा आयुष्यामध्ये ना आपण आपल्या एखाद्या व्यक्तीशी काहीतरी भांडण झालेलं असलं, एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोललेली असली, आपल्याकडनं कुणाला तरी काहीतरी बोललेलं गेलं असेल, त्याची खूप गिल्ट असते, चूक झालेली असेल कुठली, त्या ह्याची खूप आपल्या मनामध्ये गिल्ट असते. आणि ही जे असे काही प्रसंग असतात की ते मनातनं आपल्याला सोडायला खूप त्रास होतो आणि जेव्हा जेव्हा आठवतील ना तेव्हा तेव्हा आपल्याला त्याच परत भावना येतात, तसंच परत नकारात्मक वाटतं, गिल्ट वाटतं, राग येतो. तर अशा काही गोष्टींसाठी हे दोन्ही एकत्र करून करणे खूपच फायद्याचं पडतं. कारण काय होतं की शरीरातला दडलेला ताण तर काढतोच आहे, पण अंतर्बाह्य आपण स्वच्छता करतो आहे, म्हणजे मन आणि आत्मा हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये मेमरी आपण कशामुळे आपल्याला हे बघायला लागतं हे जेव्हा आपण पुसायचा प्रयत्न करतोय, सो त्यामुळे अंतःकरण म्हणजे सगळंच आपलं हलकं वाटायला लागतं आपल्याला आणि ते सगळंच हळूहळू आपल्या मनातनं पुसलं जातं. आणि कारण बऱ्याच वेळेला असं होतं ना, आपल्याला दुसऱ्याला माफ करायला किंवा स्वतःला माफ करायला खूप हे लागतं, पण जेव्हा आपण असं हे करतो की हे कुठल्या तरी प्रोग्राममुळे माझ्या आयुष्यात घडलेलं आहे आणि आता माझी ती प्रोग्राम पुसायची तयारी आहे, त्यामुळे आपोआपच त्याची इंटेन्सिटी हळूहळू कमी होते. त्याच्यावर तो इमोशनल चार्ज आहे, तो ट्रिगर आहे, दरवेळेला ते आठवलं की आपल्याला जे ते वाईट वाटतं, जी काय भावना येते नकारात्मक, ते हळूहळू त्याची इंटेन्सिटी कमी होते आणि मग आपण ते लक्षात यायला लागतं की ह्याचा प्रभाव आपल्यावरचा कमी झालेला आहे. तर आपण म्हणजे कसं आहे की फक्त लक्षणांवर काम करत नाही, इथे रूट कॉजवर जातोय, जे मुळाशी काय आहे हे म्हणजे लक्षण EFT कमी होत आहेत आणि मूळ जे काही हे आहे ते आपलं Ho'oponoponoनी कमी करतो आहे. सो टेक्निक अगदी सोपी आहे. एक दीर्घ श्वास घ्या. हे मी म्हणेन की तुम्ही जेव्हा आता पहिल्यांदा सुरुवात करताना जी काही भावना येते तुमच्या मनामध्ये त्याचा विचार करा की ती आपल्या बऱ्याच वेळा असं वाटतं की नकारात्मक का विचार करायचा EFT, पण EFT मध्ये कसं आपण आधी ती काय आहे भावना आधी आपण ती म्हणजे आयडेंटिफाय करायला पाहिजे ना, ती लक्षात घ्यायला पाहिजे, मगच आपण ती स्वच्छ करू शकणार आहे. तर म्हणून त्याचा काही नकारात्मक परिणाम होत नाही. तर ती आयडेंटिफाय करा की काय कशावर तुम्हाला हे EFT आणि Ho'oponopono करायचं आहे आणि त्याला जज करू नका. फक्त ती येते भावना, राग येतोय, ईर्ष्या वाटते आहे, अजून कुठली नकारात्मक भावना असेल, गिल्ट आहे, तर ती वर आणायचा प्रयत्न करा, तुम्हाला तेव्हा कसं वाटतं. आणि मग दीर्घ श्वास घेऊन आपल्या ज्या टॅपिंगच्या पॉईंट्सवरनं आपण जे टॅप करतो तसं आपण Ho'oponoponoनी टॅप करणार आहे. ह्याला सातत्य गरजेचं आहे. तर सकाळ संध्याकाळ काहीतरी असं एक हे ठेवा की याच्यावर काही दिवस आपण तुम्ही जेव्हा कधी ती भावना येईल किंवा ठरवून सुद्धा की त्या भावना ती कमी करायची आहे म्हणून तुम्ही टॅपिंग करू शकता. त्याच्या मागे ना फक्त ते शब्द म्हणू नका, ती का म्हणताय, म्हणजे I am sorry, please forgive me, ह्याचे हे समजून घ्या. म्हणून Ho'oponopono एकदा नीट कळली ना की ते जास्त छान, ही जास्त इफेक्टिव्ह होते परत हे टेक्निक. सो ते पण एकदा थोडंसं EFTचे खूप Ho'oponoponoचे खूप व्हिडिओज आहेत, तर ते एकदा नक्की बघा. तर आता सुरू करूया. माझ्याबरोबर फॉलो अलॉंग, म्हणजे माझ्याबरोबर करा आणि बघा कसं वाटतंय ते. मला कमेंटमध्ये सांगा की काय कसा फरक वाटला का. आणि सुरू करूया. सो एक दीर्घ श्वास घ्या, शांत व्हा, भावना मनात आणा ज्याच्यावर काम करायचं आहे. मी आता त्याला फक्त त्रास असं म्हणणार आहे. तुमची जी काही स्पेसिफिक भावना असेल ती तुम्ही म्हणू शकता. आपण कराटेच्या पॉईंटनी सुरुवात करतो. जरी मला आत्ता हा त्रास जाणवत असला तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते. जरी मला आत्ता नकारात्मक वाटत असलं तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते. जरी मला आत्ता हा त्रास जाणवत असला तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते.
I am sorry, please forgive me, thank you, I love you. जरी माझा त्रास अजून असला तरी मी यातून बाहेर येण्यासाठी तयार आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. माझा त्रास हळूहळू कमी होत आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. मी हा त्रास पूर्णपणे सोडायला तयार आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. शेवटी तुम्ही हृदयावर हात ठेवून पण I am sorry, please forgive me, thank you, I love you असं करू शकता. हार्ट चक्रावर आपण हात ठेवून. तर आता हे जे आपण Ho'oponoponoची प्रेयर करतो ती मेकॅनिकली न करता, म्हणजे आपण चांगलं मन लावून, म्हणजे हे कशासाठी आहे हे जेव्हा त्याच्यातची भावना आणतो आणि मग आपण टॅप करतो, त्याचा खूप फरक पडतो. हळूहळू तुमच्या लक्षात येईल की ते आपल्या ती जी गोष्ट आहे त्याची इंटेन्सिटी कमी झालेली आहे. लगेच एका ह्याच्यात जाणार नाही आहे, पण हळूहळू तेच असं लक्षात येतं की जो चार्ज असतो आपल्या मनात की ते झालं की किंवा दुसरं काही घडलं की आपल्या मनाला प्रचंड परत तशाच वेदना होतात, ती घडलेली गोष्ट असते तेव्हासारख्या, त्या हळूहळू तुम्हाला त्याचा कमी व्हायला लागतं. आणि अंतर्बाह्य आपण बदलतो आहे, म्हणजे शरीराने तर बदलणारच आहे, पण मुळाशी गेल्या पण म्हणजे तर ते पुन्हा पुन्हा हे जे पॅटर्न आपल्याला दिसतात ते पुन्हा आपल्याला दिसणार नाहीत. आपण स्वतःला माफ करतो आहे, आपण स्वतःला म्हणजे जे तो जो नकारात्मक हे काढून आपण आपल्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये प्रेम आणि म्हणजे Forgiveness भरतो आहे आणि एका मोठ्या शक्तीशी आपण कनेक्ट होतो आहे. सो खूप सोपं सुंदर रुटीन आहे, काही लक्षात ठेवायला किंवा काय म्हणू हे पण म्हणजे काही कन्फ्युजन होत नाही ह्याच्यामध्ये, कारण ही प्रेयर तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर करून बघा, तुमचा अनुभव मला सांगा. आत्ता आपण जेव्हा टॅप केलं तेव्हा कसं वाटतंय ते बघा. मी हे टाइम स्टॅम्प टाकते, म्हणजे तिथनं तुम्ही तेवढाच पोर्शन करू शकता. सो निदान कमीत कमी दिवसातनं दोनदा करा, किंवा तुम्हाला जेव्हा असं एकदम आठवण आली, असं वाटतंय की आत्ता ते पुन्हा पुन्हा ते मनातनं गोष्टी जात नाही, तेव्हा अगदी जरूर करून बघा. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.